नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी बच्चू कडू नेमकं काय बोललेत पाहूया.
मला तरी असं वाटतं का धोरणात्मक जी लढाई होती ते जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे जिंकलेली आहे. त्यांनी जे जे काही फेरबदल सांगितले ते सगळे सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत मान्य केलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी धोरणात्मक लढाई जिंकलेली आहे. त्यांच्यामुळेच हे सरकार या सगळ्या खालच्या याच्यावर येऊन चर्चा करायला तयार झालं आणि त्याच्या अधिसूचना करायला तयार झालं. त्याच्यामुळं धोरणात्मक लढाईमध्ये ते जिंकलेच आहे सध्या. आता फक्त ज्या नोंदी सापडल्या त्याला जातीचा दाखला भेटला पाहिजे. मी 3-4 दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही. आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणून सुद्धा सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे. आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते 54 लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे. हा त्यांचा नेहमी आम्ही 2-3दा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही 20 तारखेपर्यंत 54 लाख नोंदी द्या. हे त्यांची सगळे सोयरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि 54 लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते. आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे. मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा ते बरेचदा बोलून सुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं, समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
ते पैसे देत नाही. आता आमच्याकडून चर्चेचे दारं बंद असल्याचं शासनाकडून सांगितलं, काय सांगा?
मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे. मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथं जातो आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.